मालवण समुद्र किनाऱ्यावरचा छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला. पंतप्रधानांच्या हस्ते डिसेंबर 2023 मध्ये झालं होतं अनावरण. विरोधकांकडून चौकशीची मागणी. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर वैभव नाईकांकडून PWD विभागाची तोडफोड. या प्रकरणी गुन्हा नोंद न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू, ठाकरेंच्या शिवसेनेचा इशारा. शिवरायांच्या पुतळ्याच्या दुरवस्थेबाबत नौदलाला पत्र लिहिलं होतं. सार्वजनिक बांधकाम खात्याचं नौदलाकडे बोट, तर नव्यानं महाराजांचा पुतळा उभा करू, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. बदलापूरच्या आदर्श शाळेतील 15 दिवसांचं CCTV footage गायब. पुराव्यांशी छेडछाड झाल्याचा दाट संशय. वर्गशिक्षिका, मुख्याध्यापिका आणि मॅनेजमेंटवर पॉक्सो अंतर्गत कारवाई होणार. मुख्यमंत्री शाळेत पहारा देत बसणार का की पोलीस अधीक्षक आरोपीच्या घरी जाऊन बसणार? बदलापूर प्रकरणावरून शिवसेना आमदार संजय गायकवाडांचं वादग्रस्त विधान. मुख्यमंत्र्यांकडून मुंबई गोवा महामार्गाची पाहणी. खड्ड्याबाबत एकनाथ शिंदे आक्रमक. संबंधित कंत्राटदारांवर कारवाईचे आदेश, तर गणेशोत्सवापूर्वी महामार्ग खड्डेमुक्त होणार, शिंदेंचं आश्वासन. जितेंद्र आव्हाडांची 6 वर्षांपूर्वीची ऑडिओ क्लिप व्हायरल. SIT चौकशीची संदीप देशपांडेंची मागणी, तर ऑडिओ क्लिपमधील आवाज राज ठाकरेंचा, आव्हाडांचं विधान. मविआमध्ये मुंबईतील जागा वाटपावर अजूनही अंतिम निर्णय नाही. ठाकरेंची शिवसेना 20 ते 22 जागांवर आग्रही, काही जागांवर तिन्ही पक्षांकडून दावा. मुंबईतील विधानसभेच्या जागांवरून महायुतीमध्ये रस्सीखेच. 36 पैकी 20 जागांवर भाजपचा दावा. बरोबरीच्या जागा मिळवण्यासाठी शिंदेंची सेना आक्रमक. संभाजीनगरमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने. आदित्य ठाकरेंच्या दौऱ्याला विरोध केल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्तेही आक्रमक. पोलिसांकडून कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज.